श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या शरीरातील जे काही अवयव असतात हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचे असतात आणि मनुष्याला ती एक ईश्वराकडनं दिलेली देणगीच आहे. आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये काही अशा गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्यामध्ये काही अशा मुद्रा असतात किंवा शरीरातील काही असे अवयव असतात, या अवयवांना जितका जास्त आपण स्पर्श करू तितकी जास्ती आपली अपार प्रगती होत असते. पैसे मिळवण्याचे दैवी उपाय तोडगे असलेली अनेक पुस्तके बाजारात आपल्याला मिळत असतात, पण प्रत्येकाला ते जमतातच असं नाही, कारण त्यात दिलेले उपाय तोडगे करण्यासाठी वेळ द्यावा लागतो. खूप प्रकारचे प्रयत्न करूनसुद्धा काही लोकांना अपेक्षित परिणाम मिळत नाही आणि मग निराश होऊन अशा गोष्टींवरचा लोकांचा विश्वास उडतो. अपेक्षित परिणाम का मिळत नाही, फरक का पडत नाही याची कारणे बऱ्याच वेळेस संबंधित व्यक्तीच्या जन्मपत्रिकेत नाही तर त्या व्यक्तीच्या घराच्या पत्रिकेत सुद्धा आपल्याला सापडतात. तो एक वेगळा विषय आहे, तर त्याबद्दल आपण नंतर माहिती घेऊया. पण यातल्या यात कमीत कमी वेळ देऊन अपेक्षित परिणाम मिळावा म्हणून एक साधा सरळ आणि सोपा उपाय इथे शोधत आहोत आणि त्यावरती एक छानसा उपाय मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला एक आपल्या शरीरातील जो अवयव आहे तर त्याला आपण जितकं जास्त स्पर्श करू तितकी आपली अपार प्रगती होईल असा हे ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेलं असतं. योग मुद्रा आपल्या हातांमध्ये बोटांमध्ये ऊर्जा केंद्र असतात. प्रत्येक बोटांसाठी काही विशिष्ट योजना आहेत. पंचमहाभूतांपैकी एक एक बोटाशी संबंधित आहे. हस्त सामुद्रिकात सुद्धा प्रत्येक बोटाला एक एक ग्रह दिलेला आहे. त्यामुळे जेव्हा जेव्हा आपण कुठलीही योग मुद्रा करतो तेव्हा तेव्हा आपल्या मनात, शरीरात आणि एकूणच ऊर्जा विश्वात स्पंदनाद्वारे बदल होत असतात, याची जाणीव ठेवायला हवी. त्यामुळे वायुतत्वामुळे जर आपल्या शरीरामध्ये काही त्रास असेल, उष्णतेचा म्हणा किंवा मग पित्ताचा, तर वजन वाढत असेल तर ते सुद्धा वाढू शकतं आणि कमीसुद्धा होऊ शकतं. तेव्हा आजारी आणि दुर्बल व्यक्तीने वैद्यकीय सल्ल्यानुसार एखाद्या अनुभवी योग प्रशिक्षकाला जर भेट दिली आणि काही मुद्रा ज्या असतात तर त्या जर केल्या तर त्यातून आपली सुटकासुद्धा होत असते. तसेच इतर काही उपाय करूनसुद्धा आपल्याला त्यातून मुक्ती मिळत असते. जर वास्तूमध्ये दोष असेल, व्यक्तीच्या व बिझनेसच्या नावात काही दोष असेल, पत्रिकेत दोष असेल, तिथे ग्रहबदल कमी पडत असेल वा इतर काही दोष असतील तर काही आधी ते दोष काढून टाकावेत आणि मगच दोष निवारणासाठी दिलेल्या उपायांच्या जोडीने काही आपण उपाय म्हणजेच काही मुद्रा करू शकतो. आता शरीरातील असा कोणता अवयव आहे ज्याला आपण जितके जास्त स्पर्श करू तितकी आपली अपार प्रगती होईल आणि अशी कोणती मुद्रा आहे तर त्याबद्दलची आपण माहिती घेणार आहोत.
तर आपल्या शरीरातील आपल्या हात असतो, तर दोन्ही हातांमध्ये अंगठा आणि अंगठ्या शेजारची जी दोन बोटं आहेत, सकाळी उठल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उठले की त्यानंतर प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, दोन्ही हात एकमेकांना घासायचे आहेत. त्यानंतर ते हात डोळ्याला लावायचे आहेत, परमेश्वराचं ध्यान करायचं आहे आणि त्यानंतर तिथेच बसून मांडी घालून पाठीचा कणा ताठ ठेवायचा आहे आणि ही जी आता आपल्या हाताची जी बोटं आहेत तर त्यांचा तुम्हाला स्पर्श करायचा आहे. तो कशा पद्धतीने बघा, अंगठा आणि अंगठ्या शेजारची जी दोन बोटं आहेत तर ती एकत्र तुम्हाला ठेवायची आहेत आणि अंगठ्याने त्या दोन्ही बोटांना तुम्हाला स्पर्श करत राहायचा आहे. आणि माझे जे आजचा काही दिवस आहे तर तो खूप छान गेलेला आहे, माझ्याकडे धनसंपत्ती आकर्षित झालेली आहे, माझी खूप प्रगती झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्हाला भाव ठेवून ही जी मुद्रा आहे तर ती करायची आहे. याला कुबेर मुद्रा असं म्हणत असतात. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करा. सकाळी जमिनीवरती पाय ठेवण्याच्या अगोदरच तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. जितका तुम्ही जास्त या शरीरातील हे म्हणजेच ही जी मुद्रा आहे अंगठा आणि अंगठ्या शेजारची दोन बोटं, तर तितका जास्त तुम्ही स्पर्श कराल तितकी जास्त तुमची प्रगती होईल. तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता, पण सकाळी सकाळी ज्यावेळेस उठल्या उठल्या आपल्या मनामध्ये कोणत्याही भाव नसतात त्यावेळेस तुम्ही जर हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला याचे जे फायदे आहेत तर ते बघायला मिळतील. दोन्ही हातांच्या म्हणजेच दोन्ही आपले जे हात आहेत तर त्याच्या दोन्ही हातांच्या अंगठ्याच्या आणि दोन्ही शेजारच्या बोटांच्या तुम्हाला ह्या ज्या मुद्रा आहेत तर त्या करायच्या आहेत. म्हणजेच कशा पद्धतीने, तर अंगठा आणि अंगठ्या शेजारची दोन बोटं एकमेकांना जोडायची आहे आणि त्यानंतर अंगठ्याने त्या दोन्ही बोटांवरती तुम्हाला घर्षण करायचं आहे. एक 5 मिनिट तुम्ही करू शकता किंवा 1 ते 2 मिनिट पण करू शकता. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. चालेल, ही सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.